हॅलो, नमस्कार. मी रेश्मा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी हे तुम्हाला दाखवत आहे की हरभऱ्याच्या भाजीमधल्या आळ्या कशा काढायच्या. आपण गॅसवर तवा गरम करायचा आणि गरम तव्यावर फक्त भाजी अशी उलटा पालटा करून घ्यायची आणि त्यामध्ये वाफ निघायला लागली की मग ती भाजी काढायची, म्हणजे ते त्यातल्या आळ्या बाहेर पडतात. आणि या पद्धतीनं आपण भाजी जर नीट केली ना तर त्यातल्या आळ्या व्यवस्थित निघतात सगळ्या बाहेर, म्हणजे सोपी जाते भाजी नीट करायला. आणि हे बघा, ह्यातली आळी पण एक पडली, म्हणजे गरम झाल्यानंतर ते थोडंसं हे होते, बाहेर निघते ते आळे गरमीनं. त्यामुळे थोडंसं गरम करून घ्यायची भाजी आणि नंतर नीट करायची. म्हणजे जे छोट्या छोट्या आळ्या असतात आपल्याला दिसत नाहीत त्या डोळ्यानं, त्या अशा केल्यानंतर झटकून घेतल्यानंतर पडतात खाली. आणि अशा पद्धतीनंच भाजी नीट करायची. आता मार्केटमध्ये भाजी जी मिळते विकत ती फवारलेली असते, कशी असते, त्यामुळं लोकं काय करतात की धुवून घेतात, पण धुतल्यानंतर भाजी पांचट होते. असे बिना धुताच भाजी करत असतात भा हरभऱ्याची. पण हे आपल्याला माहीत नसते, ही शेतातली भाजी आहे माझ्या माहेरची, त्यामुळं ही बिना फवारणीची भाजी आहे. आणि अशाच प्रकारे ते नीट करूनच करत असतात. आता मी तुम्हाला नागदिव्याच्या व्हिडिओमध्ये recipe दाखवलेलीच आहे हरभऱ्याच्या भाजीची, तरी आता मी नीट केलेली आहे, त्यामुळं मी भाजी करत आहे. अशा मग म्हणजे जुन्या पद्धतीच्या भाज्या खाल्ल्या म्हणजे चवीला खूप छान लागतात. आजकालच्या मुलांना अशा भाज्या आवडत नाहीत जास्त, पण अशा पद्धतीनं जर आपण करून दिल्या तर ते पण आवडीनं खातात. ह्या जुन्या पद्धती आहेत. मी ह्यात मिरची कुटून टाकले. त्या दिवशी मी लाल चटणी वापरली होती, पण आज मी मिरची कुटून टाकलेली वापरलेली आहे. आणि आजकाल मुलांना हॉटेलच्या भाज्यांचे जास्त नावं माहीत असतात, अशा गावरान पद्धतीच्या भाज्या जास्त माहीतच नसतात. त्यामुळं ह्या भाज्या फक्त सीझनमध्येच येतात आणि सीझनमध्ये भाजी खाऊन घ्यायची, नंतर ती मिळत नाही खायला बारा महिने. जसं मेथीची भाजी आपल्याला आता बारा महिने मिळते, तशी ही हरभऱ्याची भाजी मिळत नाही, ही फक्त सीझनमध्येच मिळते. आणि एकदा ह्याला फुलं यायला चालू झाली की मग ही भाजी पुन्हा मिळत नाही. त्यामुळं ही मार्केटमध्ये किंवा अशी आले की भाजी आपण त्याची चव घ्या घ्यायला हरकत नाही. आणि ही भाजी कोरडी सुकी असल्यामुळे आपण ह्याला धुतलेलं नाही, त्यामुळे ह्यात पाण्याचा शिडकावा द्यावाच लागतो. आणि पाण्याचा शिडकावा देऊन वाफलून घ्यायची असते ही भाजी. याची करण्याची पद्धत सिंपल आहे, पण चवीला खूप छान लागते ही भाजी.
थोडेसे आंबूस चव असते ह्याची, त्याच्यावर आंबा असते त्यामुळे. आणि फवारल्यानंतर कोणी भाज्या खोडत पण नाही आणि हे पण वापरत पण नाही, त्यामुळे ही बिना फवारताच आधी खोडून घेतलेल्या असतात भाज्या. आणि ही भाजी वाळवून उन्हाला वाळवून चुरून डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये ठेवून गरगट्यासाठी पण वापरतात. आणि तसं पण गरगटा करून खूप छान लागते ती भाजी. आणि मी हे सगळं व्यवस्थित मीठ कूट टाकून व्यवस्थित हलवून परतून घेतली आहे भाजी. तयार झाली आहे आपली ही भाजी. सहसा अशाच प्रकारे भाजी केली जाते खेड्यात पण, सिटीचं पण अशाच पद्धतीनं असते, पण कोणी आता धुवून वापरतात भाज्या, त्यामुळं त्याची मूळ चव निघून जाते आणि जशी चव लागायची तशी भाजीची चव लागत नाही. धुतल्यामुळं ही भाजी बेचव होते. आणि सकाळचा टायमिंग असा पटापटा जातो, आपल्याला पटापटा दुसरी कामं उरकायची असतात, त्यामुळं हे म सगळं पटपट करून घ्यावं लागतं. माझी भाजी तयार झाली. आता मी हे छोटासा नैवेद्य लाटत आहे गाईसाठी. सुरुवातीची पहिली चपाती आपण कुणी खा खाऊ नये म्हणतात, ती पहिली चपाती पित्राची असते, त्यामुळं पहिला थो छोटासा नैवेद्य लाटून घेऊन भाजून गाईला द्यायचा किंवा कुत्र्याला द्यायचा. आमच्या इथं गाय येते त्यामुळं आम्ही गाईलाच देतो. नाही जरी गाय आली तरी कुत्र्याला दिला तरी चालतो, कारण पहिला पहिला नैवेद्य हे पित्राचा असतो म्हणे, त्यामुळं तो खायचा नाही. छोटासा नैवेद्य लाटायचा आणि आपण गाईला द्यायचा. असे पण सुरुवातीला केलेली चपाती व्यवस्थित होतच नाही, थोडीशी आबडधोबडच होते, त्यामुळं ती सुरुवातीची चपाती आपण खा खाऊ नये. आता सकाळचं रुटीन तर सकाळी संपलं, पण नंतर हे मी ब्लाऊज कापून घेत आहे आणि रिकाम्या वेळात हे शिवून घ्यायचं. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद.